जिल्ह्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचा मेळावा मंगळवारी Kolhapur आत संपन्न झाला. यामध्ये सेलचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब यांनी महाविकास आघाडी सरकार पुन्हा सत्तेवर येण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं आवाहन केलं. खासदार शरद पवार प्रणित राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू आहे. Kolhapur उत्तर मतदारसंघातून जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील आणि शहराध्यक्ष आर के पवार हे दोघंही इच्छुक आहेत. या पार्श्वभूमीवर मंगळवारी अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष जावेद हबीब Kolhapur दौऱ्यावर आले होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत कार्यकर्त्यांनी पक्ष देईल त्या उमेदवाराच्या पाठीशी राहण्याची ग्वाही हबीब यांना दिली. यावेळी बोलताना हबीब यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर टीकेचा निशाणा साधला. मुश्रीफ यांनी खासदार शरद पवार यांच्या पाठीत खंजीर खुपसलाय. वीस वर्षाहून अधिक काळ खासदार पवार यांच्या कृपेनं मंत्रिपद भोगणारे मुश्रीफ पवार यांच्यावर टीका करतात हे हास्यास्पद असल्याचं हबीब यांनी सांगितलं. यावेळी V B Patil, R K Pawar, Mohammad Mahat, माजी आमदार राजीव आवळे यांची भाषणं झाली. यावेळी अनिल घाटगे, हारुण पटवेगार, फिरोज खान उस्ताद, अश्विनी माने मांगुरकर यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.